देवाभाऊ, दादा आणि मिंधेंनी राज्याचं दिवाळं काढलंय. लाडक्या बहिणींपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत विविध लोकप्रिय घोषणांचा पाऊस पडल्यामुळे सरकारला सतत कर्ज काढावं लागतंय. लाडक्या बहिणींना निधी देण्यासाठी मागील 90 दिवसात 24,000 कोटी रुपयांचं कर्ज उचलावं लागलं. पुढील काही दिवसात आर्थिक स्थिती अधिकच खालावत जाणार आहे. या आर्थिक वर्षाच्या अखेरीस कर्जाचा आकडा 9,000 कोटींवर जाणार आहे. राज्याच्या आर्थिक परिस्थितीबाबत वित्त विभागाकडून RTI अंतर्गत माहिती प्राप्त झाली आहे. त्यातील आकडेवारीनुसार धक्कादायक आर्थिक परिस्थिती पुढे आली आहे. राज्य सरकारने 2025 आणि 26 या नव्या आर्थिक वर्षाच्या एप्रिल महिन्यात एकूण 34,589 कोटी 35 लाख रुपयांचं कर्ज घेतलंय, तर त्याच महिन्यात 21,956 कोटी रुपयांचं कर्ज फेडलंय. मे महिन्यात सरकारने 19,173 कोटी रुपयांचं कर्ज उचललंय आणि 19,254 कोटी रुपयांची कर्जफेड केली. तर जून महिन्यात सरकारने 22,725 कोटींचं कर्ज घेतलं आणि त्याच महिन्यात 12,262 कोटी रुपयांचं कर्ज फेडलंय. 3 महिन्यातील राज्य सरकारने 52,472 कोटी रुपये इतकं कर्ज फेडलंय. 2025-26 या आर्थिक वर्षाच्या अखेरीस कर्जाचा आकडा 9,32,242 कोटींवर जाण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. राज्य सरकारने कर्जाची रक्कम 7 ते 7.25% व्याजदराने खुल्या बाजारातून रोख्यांच्या माध्यमातून उभारली आहे. राज्य सरकारला रोख्यांशिवाय नाबार्ड आणि नॅशनल हाऊसिंग बँकेकडून 4.25% व्याजाने कर्ज उपलब्ध होत असल्याची माहिती वित्त विभागाने दिली आहे. कर्जाच्या रकमेत वाढ होत असल्याने सरकारवर व्याजाचा बोजा वाढत चाललाय. सन 2022 आणि 23 या आर्थिक वर्षात व्याजापोटी सरकारला 41,689 कोटी रुपये मोजावे लागले. 2023 आणि 24 मध्ये 45,652 कोटी रुपये, तर 2024 आणि 25 या आर्थिक वर्षात व्याज फेडण्यासाठी 54,687 कोटी रुपये द्यावे लागले. चालू आर्थिक वर्षाच्या अखेरीस सरकारला कर्जावरील व्याजापोटी 64,659 कोटी रुपये द्यावे लागतील असा अंदाज आहे. राज्य सरकारला स्थूल उत्पन्नाच्या जास्तीत जास्त 25% कर्ज घेता येतं. केंद्र सरकारने 2025 आणि 26 या आर्थिक वर्षात राज्य सरकारला 1,46,000 कोटी 687 लाख रुपये इतकं कर्ज उभारायला परवानगी दिली आहे. त्यापैकी पहिल्या 9 महिन्यांसाठी 99,000 कोटी रुपयांचं कर्ज उभारलं जाणार आहे. या कर्जापैकी 10,000 कोटींचं कर्ज नाबार्ड आणि नॅशनल हाऊसिंग बँकेकडून घेण्यात येणार आहे. Saamana online, Mumbai.